ओम साईराम. अं, आजचा पालखीचा सातवा दिवस. अं, तर अं, साईंच्या दरबारात पालखी थाटामाटात निघालेले आहे. दोनशे तीस किलोमीटरचं अंतर पार केल्यानंतर आज वीस किलोमीटरचा अंतर होता आणि साईंच्या दरबारात पालखी थाटामाटात निघालेले आहे. तर माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत पिंटू भोपी, अध्यक्ष पालखीचे. तर त्यांना मी प्रश्न विचारला. तर पिंटू भोपी, तर तुम्हाला कसं वाटलं साईंच्या दरबारात आज पालखी पोहोचणार आहे, तर तुम्हाला काय मनातून काय इच्छा आहे, काय आहे तुम्हाला?
मनातून म्हणजे आजचा जसं दिवस सकाळी उगवला तसं माझ्या पायाखालची जमीन
नक्कीच नक्कीच देव नको.
कारण कसे आम्ही पाच वर्ष पालखी चालवली ना, हा शेवटचं वर्ष आहे, म्हणजे पालखी पाच वर्ष आमची पूर्ण झाली.
नक्कीच.
तर त्या भावनेने मला कोणाशी बोलायची पण हिंमत नाही, चालायची हिंमत नाही.
नक्कीच नक्कीच ते
साई भक्तांची आठवण येते मला. आता सुद्धा रस्त्यात येताना मी एकटा लढत आलो तर मला ते सगळ्या गोष्टी आठवत्यात सात दिवसाच्या.
नक्कीच नक्कीच त्या
त्याच्यामुळं मी खूपच अं, हे झालेलं आहे. पण आता दरबारात गेल्यानंतर साईंना एकच साखर घालणार आहे का साईबाबा सर्व साई भक्तांना सुखाचे ठेवत, ज्यांच्या कोणत्या इच्छा असतील त्या पूर्ण कर, हीच त्याच्यापुढे मी विनंती करणार आहे.
नक्कीच. नाही, नक्कीच. ओ- ओम साहेब. अजून एक प्रश्न तुम्हाला, जो साईबाबांचा जो बॉन्डिंग होता, जो सात दिवसाचा, जो सर्व एकत्र राहिले, एकत्र खाल्ले वगैरे, ते तुम्ही त्यांना सहकार्य केलं, त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल, जो बॉन्डिंग होता तो?
मी जर माझ्या सर्व साई भक्तांचे एवढ्या आता तोऱ्या जलात आमचं पण तिथेशी दोन शब्दात अं, हे होणार आहे पालखीच्या बरोबर ना.
नक्कीच नक्कीच.
साई बाप साई भक्तांचे ना आमचे आचार्य ना सेवेकरी, त्याही मला पाच वर्षे साथ दिली.
नक्कीच
त्याच्यामध्ये मी त्यांना माझ्यातर्फे त्यांना आभार व्यक्त अ, शब्दात तर मला सांगायची हिंमतच नाही, कारण पाच वर्ष त्यांनी मला खूपच सहकार्य केला, सर्वांनी सहकार्य केला, आचारीपासून तर सेवेकरीपर्यंत, साई चालणार साई भक्तांपर्यंत ते खूपच खूपच त्याही म्हणजे हे केलं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर आज साईंच्या दरबारात पालखी पोहोचणार आहे, तर तुम्ही बाबांकडे काय मागणार?
बाबांकडे हेच ती काय अं, सर्व साई भक्त तुझ्यासाठी पाच वर्षे ते पायी वारी केली, त्यांची काही मनोकामना असतील ती ती पूर्ण करावी ही मी तुझ्या पुढे साखर घालतो.
नक्कीच. ओके. ओम ओम साईराम.